Amravati शहरामध्ये फरशी स्टॉपजवळ विना अपार्टमेंटच्या जवळ असलेल्या 2 चारचाकी वाहनाच्या बैठकीखाली मिळालेल्या 3 कोटी 50 लक्ष रुपयाचा मालक कमलेश शहा हे खरंच असल्याचे अद्यापही स्पष्ट होऊ शकलेले नाही. 27 जुलैच्या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी अहमदाबाद येथील कृषी व्यवसायी असलेले कमलेश शहा यांचे CA Mayur Shah आणि अमरावतीचे ॲडव्होकेट मनोज मिश्रा राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. त्यांनी ही रक्कम कमलेश शहा यांची असल्याचे त्यासंबंधीचे कागदपत्रे पोलिसांना दाखविली. पोलिसांनी चौकशीकरिता सर्व कागदपत्रे आयकर विभागाला दिल्याने त्यासंबंधी आयकर विभागाने सर्व कागदपत्रे हाताळली. मात्र या रकमेबाबत कागदपत्रामध्ये कमी जास्त रक्कम येत असल्याने यामध्ये आयकर विभागाचे समाधान होऊ शकलेले नाही. तर दुसरीकडे सर्व 6 आरोपींना 29 जुलै रोजी न्यायालयामध्ये हजर केल्याने त्यांच्या बाजूने कोणताही वकील हा हजर राहिला नाही. यामध्ये समाधानकारक उत्तर न मिळाल्याने 29 जुलैला आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्व आरोपींची कस्टडी देण्याची विनंती न्यायालयाला केलेली आहे. तर राजापेठ पोलिसांनी सुद्धा या गुन्ह्यामध्ये आयकर विभाग आणि राजापेठ पोलिसांना संयुक्त चौकशी करण्याची विनंती न्यायालयाला केली आहे. 29 जुलैच्या गुरुवारी न्यायालयाने या प्रकरणाचे अवलोकन केले असून अद्यापही निर्णय देण्यात आला नाही. आता ही रक्कम खरंच अहमदाबाद येथील कमलेश शहा यांची आहे की हवाल्याची आहे यावर न्यायालय कोणता आदेश देतात आणि त्यांच्या आदेशानंतर आयकर विभाग काय पावले उचलतात याकडे संपूर्ण विदर्भाचे लक्ष लागले आहे. विदर्भ न्यूजकरिता अजय शृंगारे, Amravati.